नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आहोत शिरपूर येथील शिवमहापुराण कथास्थळाच्या बाहेर आपण उभे आहोत. त्याचे कारण असं आहे की मध्ये जाण्यासाठी आज जागा नाही. गेल्या सात दिवसापेक्षा सगळ्यात जास्त गर्दी आज या ठिकाणी बघायला मिळते. दहा लाखापेक्षा जास्त भाविक या ठिकाणी आल्याचं सांगण्यात येत आहे. रोज लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. त्यांची जेवणाची व्यवस्था असणार, त्यांच्या आरोग्याची व्यवस्था असणार, त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था असणार, ती चोखपणे या ठिकाणी बजावण्यात येते. आयोजक त्यांचे काम करत आहे, मात्र या ठिकाणी येणारे भाविक देखील जो तो त्याच्या पद्धतीने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करताना दिसत आहेत. वृद्ध लोक जास्त प्रमाणात जास्त याच्यात आलेले दिसत आहेत, जास्त संख्येने आलेले आहेत. बाबा, कुठून आले तुम्ही?
पुण्यावरून.
बा- बाबा पुण्याहून आलेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
मनोहर गांगर्डे. मनोहर गांगर्डे.
तुम्ही आज कथेसाठी आले आहेत, कथेच्या बाहेर उभे आहेत, मध्ये जाता आला नाही, काय म्हणाल?
हा, आता क- गर्दी असल्यामुळे आतमध्ये जाता नाही आलं. मुलगा आणि मिसेस सून आतमध्ये बसले.
चांगलं आहे आतमध्ये फिरून आलो, दोन चार वेळा फिरून आलो मी.
अच्छा, हा, आज आज सातवा दिवस आहे, आजपासून कथा समाप्त होते.
मी ना हा हा मी आम्ही शेवटच्या दिवशी आलो आणि चांगले झाले, आम्हाला समाधान वाटलं. महाराजांचे आभार मानतो, तुमचे सर्वांचे आभार मानतो मी.
हा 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 बरोबर.
चांगला आम्हाला आनंद वाटला बुवा.
तुम्ही कुठून आले बाबा?
नवापूर, भाले भालेराव रामदास बोरसे.
नवापूरहून आलेले आहेत. वा वा वा. अच्छा, नक्कीच ब- भाविक आज शेवटच्या दिवशी असल्यामुळे जास्त भा- भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या मागे आपण बघू शकतो, प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी बघायला मिळतोय. काही जण जाताना दिसत आहे. त्याचं कारण असं आहे की गर्दी जास्त आलेली आहे. चेंगराचेंगरी होणे, कोणाला दुखापत होणे म्हणून काही पब्लिक ही त्यांनी त्यांच्या पद्धतीने जाताना दिसते. काय नाव आहे दादा तुमचं?
जितेंद्र जैन.
काय सांगाल, सात दिवसापासून तुम्ही या ठिकाणी आहेत?
या दिवशी बस मस्त सेवा भरपूर झाली. शिरपूरवाल्यांनी चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे आणि शिवभक्त सर्व समाधानी आहेत.
हम्म. हा हा काय म्हणाल, पोलीस असतील, होमगार्ड असतील, डॉक्टर असतील, त्यांच्या पद्धतीने कामं करताय?
सर्व प्रशा हा सर्व सर्व प्रशासनाने चांगली प्रकारे तयार केलेली आहे आणि चांगली व्यवस्था केली आहे.
हा हा नक्कीच आरोग्य व्यवस्था असणार, सुरक्षा असणार, त्यांच्या पद्धतीने चांगले काम या ठिकाणी करताना दिसत आहे. तरुण मुलं देखील या ठिकाणी आहेत, काही अ, ज्येष्ठ लोक आहेत, काही वृद्ध महिला आहेत, जे या ठिकाणी आपल्या पद्धतीनं सेवा देण्याचं काम करत असतात. कुठून आले तुम्ही?
सर, इथला करवंचाच आहे मी, पण सर्व पद्धती एकदम छान पार पडलेलं आहे. पोलिसांनी बी चांगलं सहकार्य केलेलं आहे दिवस रात्र, आणि जे आमच्या गावाचे लोक होते जवळपास, यांनी बी सहकार्य आज चांगलं केलेलं आहे. सर्वांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून
सात दिवसापासून तुम्ही करवंद जवळ असल्यामुळे सात दिवसापासून इथं होत आहे. आज शेवटच्या दिवस आहे, कसं वाटतंय?
हो, एकदम मस्त वाटतं. एवढी गर्दी आम्ही कुठं पाहिली नाही, एवढी गर्दी या बाबाच्या कार्यक्रमात पाहिली नाही. आणि भविष्यासाठी हे चांगलंच आहे. आपल्या सनातन धर्मांसाठी सर्व एकजूट होत आहे, सर्व गोष्टी चांगलेल्या आहेत. या बाबांमुळे सर्व लोकांना महादेवाला सर्व जे कुठं मंदिरामध्ये कोण जायचं नाही तेही जायला लागलेले आहेत.
सनातन धर्म एक झालेला आहे. सनातन धर्माची एकता वाढलेली आहे.
नक्कीच गेल्या सात दिवसापासून भाविक या ठिकाणी येत होते. आज शेवटचा दिवस आहे. अकरा वाजता कथा समाप्त होणार होती. भाविक काही जण जात आहे, काही येत आहे. प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी बघायला मिळतोय. अमोल राजपूत, शिरपूर.